आता मामाच्या म्हणजे पुढची पुढे एक बा बाग आहे मामाची आणि या बागेपासून थोडीशी दूर आहे.
दुसऱ्या पुढची बाग
तर आता आम्ही सर्वजण त्या बागेत चाललोय गाडीने.
थोडीशी नाही, जवळच आहे.
मामा कसा नेहमी गाडीने जात नाही, तर मामा एवढं अंतर चालत जातो आणि चालत झाला गेल्यामुळे तुम्हाला माहिती आहे थोडंसं म्हणजे व्यायाम पण होतो आणि गावी
दगड हा काय
बघितलं? हे बघ, हे
जी व्यक्ती काम करते ती खरंच एकदम आरोग्य त्या व्यक्तीचं चांगलं असतं.
हे चांगले धरले.
हे मामाची दुसरी बाग.
हे आंबे हापूस,
हे हापूस आंब्याचं झाड आहे, हापूस आंब्याचं कलम मोहर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
हे बघ आंबे,
आणि हे छोटे छोटे आंबे आलेले आहेत,
हे बघ, हे बघ आंबे.
कैरे आहेत. हा हा इकडे आंबे आहेत दिसत आहेत,
अरे पूर्ण खोलायला लागणार.
तुम्ही पाहू शकता वरती.
इकडचा दरवाजा.
ये आतमध्ये ये, बघून काय करणार, ये
अरे लॉक
आतमध्ये ये.
आई आई ये,
अरे ते नाही येत आहे, त्यांचे पाय दुख अरे त्यांचे पाय दुखले.
आई ये.
अरे माझा पाय सुजलाय ना, तर त्याला लय दुखतोय तो
हे आंब्याचं झाड पूर्ण भरलंय, मोहर आलंय पूर्ण. हे बघ मोहर आलंय. पण ह्याला कैऱ्या कधी यायच्या मामा?
काजू नाही मामा ना.
काजू पण
ह्याला कैऱ्या कधी यायच्या?
हे बघ, त्या मोहर मध्ये आहेत बघ बारीक बारीक.
कणी कणी
कणी वाटणी.
हे बघ, ह्याला म्हणतात केशरी आंबे.
पनीर मध्ये पनीर
याला केशरी.
केशरी आंबे पण आहेत.
केशरी हे बघ, केशरी आंबे. हे बघ.
हा कैरी कैरी खायला पाहिजे खायला.
वाव, केशरी आंबे, केशरी आंबे.
पाणी सुटलं तोंडाला बघूनच. कैरी.
पण ते कैरी आहे अजून, ते केशरी आहेत.
अरे मसाला टाकायचा त्याच्यामध्ये, मसाला आणि मीठ टाकायचं.
हो काय,
द्या त्यांना कैरी काढून.
हा
नको हाय कैरी आमच्याकडे
नको नको नको
नको नको,
धर, धर, धर.
नको, तो काय खात नाही काय नाही उगाच.
होऊ दे रे.
मसाला मीठ टाकायचं त्याला.
का माझा
मसाला मीठ टाकायचा.
मसाला टाकायचा, मीठ टाकायचं आणि मी हे करायचं.
हे बघ, हे बघ रे आंबे, हे बघ, हे वेंगुर्ला आंबे आहेत ना, चांगले धरतात.
तर आता आपण आलो आहोत मामाच्या कुठल्या बागेमध्ये.
हे बघ, हे बाबा,
तर इथे काजूची पण झाडं आहेत, हापूस आंब्याची कलमं आहेत, केशरी आंबा आहे.
हापूस आंब्याची पण
असं खूप मोठी बाग आहे इथे पण. या पण बागेला मामाने पूर्ण कंपाऊंड घातलेलं आहे दूरपर्यंत. अश्विन इकडे आहे, तुम्ही पाहू शकता ते कंपाऊंड आहे दूरपर्यंत.
हे बघ मोर बघ, हे बघ मोर बघ, वास याचा.
आणि पाहू शकता तुम्ही हा केवढा मोहर आलाय.
बघू.
आणि हा आणि या मोहरचा
आंब्याचा वास येतोय.
आता त्यात फळं पकडणार.
सुगंध तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा इकडून म्हणजे रोड साईडच आहे ही पण बाग, ज्या वेळेला गाडी इकडून जाते ना कुणाची पण, म्हणजे आपण जेव्हा गाडीमध्ये बसतो आणि जातो ना कोकणातून, असंच असतं की ज्या वेळेला मार्च एप्रिल या दरम्यान आपण
हे बघ आंबे, हे बघ, हे असे पडले, हे बघ,
हम्म हम्म
जेव्हा गाडीतून प्रवास करतो तेव्हा
हे असं झालं.
हम्म जेवत नाही सुकतात ते.
इतका सुगंध येतो ना, कारण आंब्याच्या झाडाला मोहर आलेला असतो
किती धरलं होतं हे?
हम्म.
आणि काजूचं झाड बहरलेलं असतं, मोहर आलेला असतो आणि मस्त सुगंध सुटतो. म्हणजे आपण सेंटची गरजच नाही, इतकं मस्त सुगंध.
हे बघ, दोन कलम केसरी आहे.
हे पूर्ण केशरी आंब्याचंच आहे, इथे पण आलेलं आहे.
हे पण केसरी आहे. हे बघ, हे आंब्याचा घे, हे बघ केसरी.
ये अश्विनी ये,
चढ चढ चढायला येईल ना.
थांबा थांबा थांबा,
ही
ये ना.
पडशी बिडशी नको तर करते.
दादा, आम्हाला येतं,
हा,
अमिताभ बच्चनचे शूज आहेत ते.
तर तुम्ही पाहू शकता.
आम्हाला येतं ते.
वरून वरून घे वरचं पण.
हे बघ, हे बघ, इथे पण आलंय, इथे पण आहे.
तिकड नाही आम्हाला करता येतं म्हणून आम्ही करतो. पैसे नाही रे बाबा.
हे बघ, इथे छोटे छोटे आहेत आंबे. तर मे महिन्याच्या सीझनमध्ये म्हणजे आता कैऱ्या आहेत, तर हे आंबे सुद्धा मामा विकतो. तर या व्हिडिओमध्ये पण मी मा-, मामाचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेव्हा तुम्हाला हवे असतील आंबे तुम्ही, अ, मामाला फोन करू शकता. मुख्य म्हणजे हे आंबे आहेत तर तुम्हाला माहितीच आहे की, अ, म्हणजे हे प्युअर आंबे आहेत. क-, कसं सांगू तुम्हाला, प्युअर म्हणजे हे काढल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये कुठलं सुद्धा केमिकल वापरलं जात नाही आणि जे आंबे पिकतात ते नॅचरली पिकतात आणि नॅचरली पिकल्यामुळे त्याच्यामध्ये पूर्ण साखरेचा आंबा, साखरेसारखा गोड, वेगळ्याच आंब्याची टेस्ट असते. मुंबईला आपण जे आंबे खातो ते कसं असतं, ते केमिकल लावतात, यासाठी केमिकल लावतात की केमिकल लावल्यामुळे ते आंबे टिकतात, त्याच्यामध्ये कीड पडत नाही, त्यासाठी भेसळ करतात, म्हणजे कीड लागू नये म्हणून टाकतात ते केमिकल लावतात. पण त्यामुळे होतं काय की आंबा पूर्ण टेस्टलेस होतो आणि मामा तसं करत नाही. तर तुम्ही जर मामाकडे मागितलात आंबे, जर मामाकडून मागवले तर ते आंबे पूर्णतः तुम्हाला नॅचरली पिकलेले मिळतील आणि ते खायला तुम्हाला खूप छान वाटेल, खूप अतिशय छान टेस्ट लागेल.
आणि हे बघा,
तर नक्की ऑर्डर करा.
हा आणि हे बघा कैरी,
आता तो मीठ मसाला लावून खाणार काही ते.
मीठ मसाला लावून खाय.
आता ही जी कैरी आहे ना, तो मीठ मसाला लावून खाणार आहे.
हा आणि तुम्ही पण खावा.
पण ते कसे खाणार?
त्यांच्याकडे आहेत तिथे.
हे पूर्ण हापूस आहे की हे बाकीचं
हा, नाही, हे अं, हे आहे रत्ना.
रत्ना आंबा, रत्ना आंबा. हे रत्ना आंब्याचं,
मोठा असतो मोठा.
ratnagiri आंबे.
आंब्याचे कसे मोठे मोठे, अ, म्हणजे वेगवेगळ्या जाती आहेत आणि रत्ना आंबा जो असतो तो छान लागतो, हापूस आंब्यासारखाच असा मोठा आंबा असतो. तर या बागेमध्ये पूर्ण, अ, रत्ना आंबा, हापूस आंबा आणि केस, केसर ना केशरी आंबा अशा तीन जाती आहेत.
साखरेसारखा गोड.
आणि हापूस आंब्याची म्हणजे हीच बाग नाही आहे, अजून बऱ्याच बागा आहेत मामाच्या. तर ही पण आपण बाग फिरतोय. हा मामा म्हणजे माझ्या आईचं माहेर, हा, माझ्या आईचा सख्खा भाऊ. एकूण तीन मामा आहेत आणि या तीन मामांनी वेगवेगळ्या मस्त बागा सजवलेल्या आहेत. आणि ही फक्त याच मामा, मगाशी पण आपण पाहिली ती याच मामाची बाग होती आणि ही सुद्धा याच मामाची बाग आहे, आईचं माहेर. <laughs> तर आता आम्ही आईच्या माहेरी म्हणजे आमच्या आजोळी आलेलो आहोत.
हे बघ काजू. ह्या बागेतले काजू.
हे या बागेत पण काजू आहेत, पाहू शकता.
हे बघ
इथे पण हे कसं हिरवं आहे बोंड, हे अजून हे लाल नाही झालं, पिकलं नाहीये, पण ही बी पाहू शकता तुम्ही, सुकली आहे आणि खूप सारं बहरलं आहे झाड, सगळीकडे बी आहेत.
पिकलं नाही, पक्व नाही झालंय. भरून मारायचा.
पण हे सर्व नंदनवन असंच नाही आहे, तर मामाने खूप सारी मेहनत घेतलेली आहे.
हे हे कढीपत्ता कढीपत्ता.
हे कढीपत्त्याचं झाड आहे. हे सर्व करण्यासाठी मामा केवढी किती मेहनत घेतली तू?
मेहनत म्हणजे इथे काय आर्थिक पण हे पाहिजे तरच हे सगळं करू शकतो.
हां. आता हे कंपाऊंडच तेच घालायला किती खर्च?
हे कंपाऊंड का हां, ते सर्व्हिस घेतली आणि या याच्यामध्ये हे विकसित करण्यासाठी संपूर्ण पैसा तिकडे ओतला. त्याच्यामुळे हे जे आता काय दिसते आहे ते त्या सर्व्हिसच्या पैशातून सगळं हे केलेलं आहे.
हां. हां. हम्म. पण मुख्य म्हणजे इथे आता मामा वानरांचं कसं काय?
वांदर खूप त्रास देतात, तर त्यांचं सरकार काय बंदी करा घालत नाहीत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान होते.
हे कारण वानर सगळे खाऊन टाकून देतं ना?
खाऊन ते काय खातात पण आणि बरोबर सोबत घेऊन पण जातात.
नासाडी करतो.
नासाडी करतात.
नासाडी करतात, फांद्या मोडतात, कारण त्यांचं वजन असते ते सत्तर ऐंशी किलो जवळजवळ.
हम्म. पण आता मामा इकडे काम हे पण ठेवलं होतं ना, गुरखा म्हणजे सिक्युरिटी गार्ड पण ठेवला होता ना?
सिक्युरिटी आता काय त्याची गरज भासत नाही, कारण काय आहे की कंपाऊंड असल्यामुळे कोण चोर आता आतमध्ये येत नाही, त्याच्यामुळे.
यापूर्वी होता ना सिक्युरिटी गार्ड?
हा, या यापूर्वी होता.
सिक्युरिटी गार्ड. हम्म.
हा, घेणार आहे ना, ते घ्यायचे असेल तर.
हा, जाऊया ना.
माकडांनी खाऊन टाकले की कसं
हे
तुम्ही पाहू शकता ह्या माकडांनी पडलेले आहेत हे.
ते जाम खाल्ले.
असे हे माकडे त्रास देतात.
हे काय, हा पेर पडलाय काल.
हे सगळं माकडांनी नाश केले हे केलेलं आहे.
काल संध्याकाळी कवळून गेलो आम्ही,
ते तर शोधून शोधून जमवायला लागते.
हम्म.
याच पडले.
पानातून खाल्लं.
पण टेन्शन नाही.
अरे इथे फणसाचं पण झाड आहे.
छोटे फणस.
छोटे छोटे फणस आलेत. हे बघ, हे बघ, छोटे छोटे.
हे बघ आणि वांदराचा नुकसान.
हा हा मोठा हा.
अच्छा अच्छा अच्छा.
थोडा त्याच्यावर
हा, फणस. काय झालं रे?
तो वरती थोडा मोठा आहे त्याच्यावर.
वान- वान- वा- वांदराचा नुकसान.
हे वानरांनी तोडून टाकलेली
लावू नको, चिक लावू नको, तिकीट जात होईल.
ही फांदी वानरांनी तोडून टाकली.
हो.
हा,
हे असे वानर तोडून पण टाकतात.
हे दुसरा व्हिडिओ बनवलाय
उड्या मारून पडली, तुटली ती उड्या मारताना.
बागेत आहे कोणत्या कोणत्या हल्ली ती गाई
हा, माझे घ्या चिक लाव.
हे काय
वांदराने पण
उपद्रव.
मोहर तोडला वानरांनी?
हे माकडाचा उपद्रव.
दाखव.
आले.
अरे बापरे, म्हणजे वानर कैऱ्या पण तोडून खाली फेकून देतात ना?
नाही राहत. तो फणस दाखवला तो तो
हा मग.
हा, दाखवला ना.
हम्म.
मामा जरा सांगते, आंब्याचं कसं काय नुकसान करतात माकड, वानर?
अरे ते त्यांचं वजन असते सत्तर ऐंशी किलो.
हे मम्मी, ह्याला वास घे या चिकाचा.
हम्म.
हा
या फांदीवरून त्या फांदीवर जेव्हा ते उड्या मारतात
हो बाप्पा, ह्याचा वास घे चिकाचा.
हा.
तेव्हा ती फांदी फांदी तुटून पडते
ते माझे घाण लावशील रे.
हा, वास
मारीन त्याने
आणि कैऱ्या पण खाली पडतात.
आणि कैऱ्या कैऱ्या पडतात, त्यांचा मोर
स्वतः तिकडे माझे माझा बात करशील.
अहो, वास
खातात ते
अरे बापरे, म्हणजे खूपच
घे ना किती मा-
आणि खूप नुकसान करतात.
नुकसान करतात. सरकारने खरंच याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि या माकडांचा बंदोबस्त केला पाहिजे.
कारण शेत हा होय होय.
कारण माकडांना कसं आपण मारू शकत नाही, नाही मारायचं त्यांना, पण आपल्यासारखा जगण्याचा अधिकार आहे. पण कुठेतरी त्यांचा
पण
त्यांची मर्यादेपेक्षा संख्या जास्त वाढत चालली.
बंदोबस्त सुद्धा केला पाहिजे असं मला तरी वाटतंय.
आतू, ह्याचा वास घे जरा.
कारण त्यांची लोकसंख्या वाढत चालली, लोकसंख्या
मर्यादा
वास घे ना.
जशी माणसांची वाढते तशी वानर संख्या पण वाढत चालली आहे.
मर्यादेपेक्षा जास्त वाढली.
होय,
वास.
हा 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 हा.
ती आली आहे गावी.
वास घ्यायचा.
हाय. वास म्हणतो.
घे.
काय माहिती किती दिवस आहे ग?
हापूस आंबा, हापूस आंब्याचा वास येतो.
ए किती दिवस आहेत?
हा अजून मी पाच सहा दिवस आहे, मी आठ दिवस मस्त राहणार आहे.
पाच सहा दिवस आहेत.
मस्त. तुम्हाला माहिती आहे का को कच्च्या कैरीचं पन्ह पण बनवतो आपण.
ए शीतल, ए शीतल, ए शीतल बोलते सहा तारीखला ये.
सहा तारीखला आहे मी.
ये म्हणते इथे.
कुठे? हा येते ना सहा तारीखला. येऊया येऊया. मामा पण परत बोलवतीये.
होय.
मामाची मुलगी मुंबईहून येते. <laughs> चला तेव्हा पण मी येईन इकडे.
आईस्क्रीमचा डाग पडलेला आहे.
त्या बायका बघा दोन कशा तिकडे बसले आहेत. मी दाखवते तुम्हाला.
हे चहापत्ती बघ, चहापत्ती.
आम्ही इकडे बाग फिरतोय आणि या बघ काय करते.
ए चहापत्ती बघ.
चहापत्ती, चहापत्ती माहिती का, हात पण कापू शकतो एवढं हे असते चहापत्ती.
काय मला मी जायच होतो म्हणून बरं झालं.
हा चहामध्ये टाकलं ना की मस्त. इथे पण आहे अश्विनी, हे बघ.
पंचवीस चार एप्रिल,
आणि त्या दोन लेडीज बघ तिकडे बसलेत, त्या गप्पा मारतायत.
पंचवीस चार
थांब थांब त्यांच्याकडे जाऊया आपण.
कोपऱ्यात.
त्या मारतेत मारतायत त्या दोघी जणी बसल्या आहेत, पाहू शकता
मार्च असेल, मार्च, पंचवीस मार्च.
आंब्याचा वास येतो.
तुम्ही. आणि कशा गप्पा मारतायत त्या दोघी जणी.
मी पण बघ मला
आदल्या
आणि हा पण त्यांच्या जोडीला बसलाय. मस्त ना,
ए चल, मी त्याला मदत
सकाळी होतो राजेश
झाडाच्या छायेमध्ये मस्त
करायला.
ह्या स्टॉपला नाही बसणार, त्या स्टॉपला बघा.
दोघी गप्पा मारतायत. झाला काय गप्पा आई मारून?
झाले.
<laughs> आम्ही तिकडे बाग फिरतोय आणि या गप्पा मारतायत.
आणि आम्ही इकडे आम्ही हे चीज बनवलेले आहे.
मग इथे पण काजूची आहेत मस्त बिया.
ते हे बघ फांद्या, नुकसान, हे बघ नुकसान वांदरांनी.
कुठलं नुकसान? बाप रे,
हे बघा.
ती बघ तिकडची, ती ती बघ तिकडची तिकडची
हे पण तोडून टाकलेली फांदी. मग
होय होय.
ते होती छोटी.
मग काय बोलायचं आता?
छोटी होती ना, त्याच्यावर पण गेले.
खरंच सरकारने लक्ष दिलं पाहिजे. इथे पण बिया खाली आल्यात एकदम.
होय, कोणता पण आहे असंच.
मग ह्याला अजून मामा मोहर आलाय, म्हणजे ह्याला येणार आहेत काय कैऱ्या अजून?
हा येणार येणार,
मस्त.
उशिरा येणार. हा, फोन नाही काय.
हे बघ.
हे बिझी आहे ना. टाइमपास नाही झाला ना इकडे येऊन मी काय नाही काय करत.
मामा जेव्हा मामी मुंबईला असते तेव्हा तुझा टाइमपास इकडे कसा होतो?
अरे घरी आता का टाइमपास होत नाही, त्याच्यामुळे ह्या ज्या बागा बांधल्या आहेत म्हणजे कंपाऊंड वगैरे केलं आहे, विकसित केलं आहे, त्याच्यामध्ये जाऊन म्हणजे येऊन बसायचं समाधान, त्याच्यामुळे आपल्याला समाधान मिळते.
हां, समाधान. हम्म. मामा मग हे झाडांना ही आता
बरी
बांबू पण मजबूत
मोठी दिसतात झाडं, पण ती मोठी होण्यासाठी हे पाणी कसं काय इकडे हे केलं त्यावेळेला?
आहे तुम्ही. हे पाणी जवळजवळ दहा दहा मिनिटाच्या अंतरावर म्हणजे आमचं आमची ज्या ठिकाणी घरं आहेत तिथून हे पाणी आम्ही खांद्यावरून कळशा घेऊन हे याचं संपूर्ण केलेलं आहे.
हम्म. आता ह्या आंब्याच्या झाडांना किती वर्ष झाली तरी आता ही धरायला लागली आहेत?
अरे हे जवळजवळ सत्तावीस वर्ष झाली, सत्तावीस वर्षाची झाडं आहेत.
ही सत्तावीस वर्षाची मेहनत आहे.
हम्म.
बापरे. हा हापूस आहे. चला आता ही बाग आमची बघून झालेली आहे.